लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
ते अनुभव हो हो ते त्या गुणाबाबाचे अनुभव तर माझ्याकडे खूप आहेत.
पाठीवर पाठीवर बसले, काय झाले?
ते लहान एकदा मी दहावीला असताना पेपर सोडायला गेलो पेपर सोडायला गेलो हे माझं नाक दुखत होतं एक बाजूचं. दहावीला होतो मी ना, असं नाक दुखायचं की मला आईने माझ्या खूप प्रयत्न केले, नाक काही बसलं नाही. अशी कळ मारून यायची की बस एक एक दोन दोन मिनटं मी रडायचा. माझ्या म्हातारीनं मला खूप प्रयत्न इकडे तिकडे वैद्याकडे काय जमला. शेवटी मी पेपर सोडून आलो तिकडून टाखर लाख करजगावातून करजगावातून निघालो आणि पाच आंब्याचे झाडे होते आणि त्या पाच आंब्याच्या झाडाखाली गुणवंत बाबा बसले होते. गुणवंत बाबा बसले, मला बोलावलं, ए दादा, एक माणिक दादा म्हणून मला हाक मारायचं, माणिक दादा ये. आलो, माणिक दादा आलो, बसलो आणि मला म्हणे आता तू चाललास, पेपर सुटला होता, म्हणजे आले का? जवळ बोलावलं, ये. मी पाया पडायला गेलो, जवळ बोलावं, जवळ ये ये. म्हणजे धरून मारली लात माझ्या नाकावर, रक्तबंबाळ, माझं शर्ट सफेद, सगळं रक्तबंबाळ. मी एकदम घाबरलो. आयला म्हटलं बाय बाबाजी नाकावर लात मारली, नाक दुखत होतं ना मग, नाक दुखत आलं ना, पण रक्त गेलं. त्या मातीचे ढेकलं होते, त्या मातीचे ढेकूल लाव म्हणे नाकाला. मातीचं ढेकूल लावलं, रक्त बंद झालं. आणि तिथं एक विहीर होती बाजूला, त्या विहिरीवर गेलो, ते नाक धुतलं आणि जा म्हणे आता केलं का त्याचं काम त्यांनी. म्हटलं असं बरं ठीक आहे बाबा. तेव्हापासून माझं नाक बंद झालं, नाक दुखी बंद, अजूनपर्यंत माझं नाक दुखत नाही. नाही तर मी बेस्ट हैराण व्हायचा, पेपरला कुठेही जावं होतं. हा हा एक माझा जागता जोगता बावडा. त्याच्यानंतर मी नववीला मी गेलो, अगोदरची गोष्ट. नववीला गेल्यानंतर बाबांनी मला आले गावामध्ये लाखनवाडीत, आंब्याचं निंबाचं झाड होतं, खुशाल बाबाच्या देवळाच्या निंबाचे झाडं होते, ते तोडले, तिथे बसले नंगे एकदम. माझ्याकडे आहे की नाही माहीत, नंगे याच्यामध्ये. आणि त्या नंग्यामध्ये येऊन मला बोलावलं. मार्च महिना होता, उन्हाळा.
आणि ह्या रूपामध्ये ते आले, ह्या रूपामध्ये आले आणि उभे बसले. मला म्हणतात, दादा पाणी आण. पाणी आणलं प्यायला. मार्च महिना, एप्रिल महिना, निक निकाल नववीचा माझा परीक्षेचा निकाल लागायचा होता. आणि त्या निकालामध्ये गुणाबाबाला मी प्रश्न विचारला, पाणी पाजलं, बाबा मी नापास होईल की पास होईल? नववीला असताना ला गुणांदा बाबा बोलतात, बसले होते पाणी पाय, अरे लेका जा, तो पासष्ट आहे बे लेका म्हणे, लेका तो पासष्ट आहे, तो पास. तीन वेळा बोलले. जसं लहानुजी महाराज मला दहावीला सांगितलं होतं, असं नववीला मला गुणवंत बाबाने सांगितलं. मी कोरे पेपर दिले होते, कोरे, काही लिहिले नव्हते. का? कारण मी शंकरराव विद्यालयाचा एक्सपर्ट स्पोर्ट्समन होतो आणि अख्ख्या अमरावती जिल्ह्यामध्ये माझ्या शंकरराव विद्यालयाचं नाव मी एकट्याने कमावलेलं होतं. तेव्हापासून शंकरराव विद्यालयाचं नाव अमर झालं, कारण खेळण्यामध्ये एक नंबर मी, सगळे long jump, high jump, pole jump, kabaddi सब सगळ्या याचा मी कॅप्टन होतो. आणि बॉडी मस्त होती, व्यायाम करायचा, त्याच्यामुळे अभ्यासात माझं लक्ष नव्हतं. पण मला त्याच्यामुळे मला शिक्षक लोकांनी ऑटोमॅटिक पास केलं की म्हणजे हा एवढा आपल्या शाळेचं नाव कमावलं अचलपूर तालुक्यात, अमरावती जिल्ह्यात, स्टेट लेवलचा विद्यार्थी आहे मी. त्या गुणाबाबाच्या कृपेने मी नववी पास होऊन कॉलेजला गेलो आणि त्याचा अनुभव मला गुणाबाबाचा खूप अनुभव आहे. एकदा लहान गुणवंत बाबाच्या दर्शनाला मी निघालो, जंगलामध्ये बसले होते बेलज रस्त्याला. आम्ही आलो गावाहून अमरावती मुंबईवरून. त्याच्या अगोदर बाबा म्हणे माझ्यासाठी अन्न राजा म्हणे पहिल्या धारीची. म्हटलं बाबा पहिल्या धारीची मी कशी आणू? अन्न म्हणे तू का आणते का म्हणे. बरं ठीक आहे. मी मुंबईवरून इम्पोर्टेड बॉटली आणली पिण्याची, दारूची एक खंबा. आणि घरी आलो, उतरलो, बसलो. बाबा जिथे जायचे तिथे मला दर्शनाला जायचा. मला बॅग बॅग टाकली. बाबाचं बेलद रस्ता म्हणून आहे तिकडे लाखनवाडीच्या, तिथं मी जंगलात बसले होते, दर्शन घेतलं. आणली काय म्हणे दादा बाटली त्याला? म्हटलं हो आणली. मग घेऊन ये ना म्हणे तू. म्हटलं बाबा घेऊन येतो. बरं गेलो घरी ना, बाटली एक क्वार्टर त्यातली अर्धी काढली, मग अर्धी आणली बाबासाठी भरून. तो आम्ही घ्यायचा कधीतरी घ्यायचा आणि काढून ठेवली. आणि बाबासाठी आणली बाबा, हा आणली बाबा दादा. हत्तले का मध्ये तू अबे याच्यातले काढले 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 बे म्हणे का. म्हटलं बाबाजी, मी म्हटले पॅक आहे बाटली, हा हातले का ते घेऊन ये म्हणे राहिली तू. मी म्हटलं बाबाजी ठेवली ना, आण म्हणे त्यालाही. मग गेलो घरी, ते परत आणले. हा आत्ता जमलं म्हणे दादा, आत्ता जमलं, आता चांगलं काम केलं म्हणे तू. माझ्यासमोर बाबाने कच्ची, मी विचार केला आम्ही अर्ध पाणी टाकतो अर्ध जास्त, आणि हे बाबा एकटे कच्ची कशी काय पितात, इम्पोर्टेड अमेरिकन.
Chivas Regal, Napoleon, T shirt, दारूच्या बाटल्यांचे नाव बाहेर. बाबांना मी पाजलं त्या काळात, यायचं तेव्हा घेऊन यायचा. हे म्हणे दादा चांगलीच आहे म्हणे, अमृतासारखी वाटते म्हणे मला. म्हटलं बाबा कच्ची ही अशी तर मरून जाईल माणूस, त्याले काही होत नाही ना बे बनेले का. अरे म्हटलं बाबाजी कमाल आहे तुमची. दारू प्याले मस्त आरामशीर आणि झोपले, सगळे लोक झोपले. मी दर्शन केलं, मी म्हट आम्हाला पण तू आता जा घरी जा जा घरी. मी तो अनुभव माझा घेतला, बाबांच्याकडे मी दर्शन घेऊन निघून आलो. असे लहान गुणवंत बाबाचे अनुभव माझ्या पाठीशी आहेत. जगता जगता रेल्वेमध्ये फर्स्ट क्लासच्यामध्ये बसून आलो, सलवर तिकीट तिकीट नाही माझ्याकडे, माझी फॅमिली, दोन लहान मुलं, लहान लहान तीन मुलं, एक मुलगा एक दोन मुली, लहान लहान होते. बाबा तिकीट तर नाही भेटलं, रिझर्वेशन फुल आहे. बसलो फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये पोरा बाळांना घेऊन, लहान लहान होते. टीशी मायाजवळून आला, बसला, पण तिकीट नाही मागितलं त्या माणसाने मला. मला जय जय गुणवंत, ही तुझी कृपा. अशाप्रमाणे गुणवंत बाबाचे, लहानुजी महाराजचे पाठीशी माझ्या चांगले अनुभव आहेत. त्यांच्या कृपेने आज माझी मुलगी न्यायाधीश होणार आहे. आता झाली परीक्षा, सध्या सरकारी वकील आहे, गव्हर्मेंट क्वार्टर्स आहे, मोठे मोठे पोलीस शिपाई त्याच्या अंडर आहेत. माझा दुसरी माझी दुसरी मुलगी आहे दोन नंबर, ती मेडिकल आहे, M B B S M D आहे, तिचं मोठं हॉस्पिटल आहे. नवरा आहे तिचा M D M B B S M S आहे. माझा लास्ट मुलगा आहे तो अमेरिकेला आहे, मरीन इंजिनियर आहे. मरीन इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर हजारो भेटतील तुम्हाला, पण मरीन इंजिनियर तुम्हाला लाखात एकच भेटणार. आणि त्याला नऊ लाख रुपये पगार आहे एकट्या पोराला. हे पगार डॉक्टर बिक्टर स्वतः हॉस्पिटल, वेल सेटल आहे मी, वेल सेटल आहे. हे बाबांच्या कृपेची ही श्रद्धा माझ्यावर झालेली आहे. बाबांची कृपा माझ्यावर आहे, आशीर्वाद आहेत बाबांचे, त्यांच्यामुळे माझी फॅमिली खूप खूप सुखीवान आहे. संतांची महिमा फार वेगळी असते. संतांच्या लीन व्हावे, त्यांच्या चरणी जावे, आपला उद्धार करून घ्यावा, हीच माझी एक शौकची विनंती आहे. जय जय गुणवंत, जय जय गुणवंत, जय जय गुणवंत.